गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ बघ बनवतीये. सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही निघालोय गावाला.
चला
राहिला.
चला, बॅगा बिगा भरल्या आहेत इथं सगळ्या, माणसे सगळी पॅक आहेत.
बॅग जरा
आता आम्ही निघतोय. चला, गणपती बाप्पा मोरया. बसा. मे महिन्यात पण आता इकडं पुण्यात पाऊस पडायला सुरुवात झाली. काल रात्री पण पाऊस पडला.
मे एंडला हे पाऊस पडणार आहे.
इकडे सगळी जमीन ओली आहे आणि आम्ही आता निघतोय.
मीटर बघू पप्पा किती होते.
हे काय लावलं ना.
लावलं ना.
तर मीटर पण टाकलंय पप्पांनी आता. चला.
काढू नको आणि खिडक्या पट्ट्या बंद नको करू.
आज सर्कल
या उकळी आलेली ठेवली होती काय आणि बादली भरून ठेवली घरात. त्यात ती टेम्पो घालायचं आणि पाणी घाल थोडं थोडं वाट्यावर फिरायला. हा, आणि अं, मी फोन करेल तेव्हा उचल लगेच, कारण रेंज.
तर पप्पा गेले सी एन जी भरून भरायला रिक्षामध्ये. आम्ही इकडेच थांबलोय बाहेरच्या बाजूला. आणि सगळा चिखल चिखल झालाय पावसाने. तर इकडे मम्मी आहे आणि इकडे हे.
आता आमची रिक्षा येत आहे.
तर झालं, आले पप्पा सी एन जी भरून.
आता आम्ही
आता चला आम्ही परत बसतो रिक्षामध्ये आणि निघतो.
आणि आमचा दोन.
बघा किती सकाळचा सूर्य किती छान दिसतोय, एकदम केशरी केशरी. नाही
तू खाणार आहेस का?
नको मला. तर सकाळी सहा वाजता आम्ही निघालो होतो आणि आता घड्याळात वाजलेत, एक मिनिट, आता झालेत आठ शेहेचाळीस झालेले आहेत. आणि आम्ही साताऱ्याच्या पारगावला थांबलोय नाश्त्याच्या ब्रेकसाठी. आणि इथं मस्त असा झोका पण आहे, तर त्यावर पण मी व्हिडिओ बनवले, रील्स केले आणि आता पुढे जाणार आहे. मी रस्त्याची जास्त शूटिंग नाही घेते, असंच म्हणजे जे नॉर्मल आहे तेवढंच दाखवतीये. जे काय छान असेल ते तुम्हाला आमच्या प्रवासात बघायला मिळाले मिळेलच म्हणजे.
तर चला आता झालंय, आम्ही इथं पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे प्रॉपर. बसून फ्रेश होऊन आता आम्ही परत निघतोय. आता
हे म्हणते घाट लागत नाही.
मी म्हंटल की घाट लागतो खंबाटकी.
कल्याण वर. हा, आता म्हणते.
नाही, तुम्हाला तेव्हा सांगितलं खंबाटकी घाट लागतो. आणि आता खंबाटकी घाटात आम्ही पोहोचलोय. तिकडे वरपर्यंत गाड्या आहेत, आपल्याला तिकडे जायचं आता. साईबाबांची मूर्ती आहे तिकडे मोठी पुढं, म्हणजे ते साताऱ्यात आपण टच होणार का हो? नवीन पट्ट्या मारल्यात आणि
झूम कर ना आता.
हा.
केवढ्या पट्ट्या मारल्यात बघा ना रस्त्याला, म्हणजे नुसतं धड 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 धड.
हॉटेल तो. ते झूम कर ना.
काय वर्जन आहे म्हणजे काय?
हे नवीनच काम केलंय ना, त्यामुळे एवढं हे.
कुठल्या साईडने जायचं, आतल्या का बाहेरच्या?
कुठून पण गेलं तरी तसंच कनेक्ट होणार आहे ना.
ते मला नाही माहिती, विचारलं.
हा, तसंच होणार आहे. राजधानी सातारा. मोठी अशी सुंदर साईबाबांची मूर्ती आहे इकडे.
श्रद्धा सबुरी.
तिकडे पवनचक्की आहे डोंगरावर सगळ्या लाईनीने, एक दोन तीन चार पाच सहा सात इकडे पर्यंत एक भरपूर आहेत. मग मी अर्ध्याच मोजल्या तरी, म्हणजे हा डोंगर पूर्ण इकडचा प्लस इकडे पण आहेत वरती, दिसतायत ना?
संपला आहे.
ओ हो हो, सीएनजी
कळलं ना? संपला आहे.
संपला आहे. एकतर आम्हाला खूप वेळाने सीएनजी पंप लागला होता. सगळीकडे पेट्रोल आणि डिझेलचेच पंप आहेत आणि एवढे लांब किलोमीटर आल्यानंतर परत एक सीएनजी होता, तर तो पण संपलेला होता.
हम्म, आम्ही सगळीकडं सी एन जी बघतोय, पण काय झालंय काय माहिती, आम्हाला चार पाच ठिकाणी सी एन जी भेटलंच नाही, अजिबातच भेटलं नाही. म्हणजे सगळीकडं सी एन जी संपलेलाच होता. म्हणजे जो आम्ही पुण्यात एकदा सी एन जी भरला होता त्यावर आम्हाला प्रत्येक पेट्रोल पंपाला सी एन जी नाही, म्हणजे सी एन जीचा तुटवडा आहे असं मला वाटतं पेट्रोल पंपावर. मग शेवटी आम्ही फायनली सी एन जी सोडून इथं पेट्रोल भरण्यासाठी थांबलोय. कराडमध्ये आहोत आता आम्ही आणि इथलं फ्लायओव्हरचं काम अजून चालूच आहे. म्हणजे आम्ही गेल्या वर्षी आलो होतो, म्हणजे वर्षानुवर्ष ह्याचं काम चालूच असल्यासारखं आहे अजून, म्हणजे एवढं पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाहीये.
कधी पूर्ण होणार काम, कधी मोठा पूल होणार?
केवढं बाहेर आलाय
हा रिस्कीच आहे, एवढा सपोर्टला नाही त्याला.
पिलर हा आणि हा ब्रिज केवढं म्हणजे त्याला बाहेर काढलं. इथं तर सावलीच येऊन गेली.
नाही ते बरोबर दिसतंय का ते?
आम्ही स्ट्रेट स्ट्रेट जायचंय बाप्पा. आम्ही आता कराडच्या इथून जो आतमध्ये रोड जातो मलकापूरच्या तिकडून, आता इकडून चाललोय पुढे ब्रिजच्या खालून
मलकापूर, गणपतीपुळे, कोकाटे.
समोर.
तुमच्या गावाचं नाव कुठे काय रे?
रत्नागिरी दिलंय ना, मग तेच पकडायचं.
हा, देवरुख नाही आहे, देवरुख.
हा, पण हाच रोड आहे.
रत्नागिरी एकशे छ पस्तीस.
रत्नागिरीत नाही जायचं आम्हाला.
तेच म्हणतोय मी, असं काय.
तर असं आता आम्ही आतमधल्या रस्त्याला लागलोय. आमचा फायनली हायवेचा असा म्हणजे गर्दीचा रोड किंवा हायवेचा रोड संपलाय आणि आतून आलोय आता आम्ही. चाललोय. जसं जसं आपण खूप दिवसांनी येतो तसं सगळीकडे तसं सगळीकडे ठेव
आता बोल.
जसं आपण थोडे थोडे दिवसांनी म्हणजे जरी सहा महिन्याने आलं तरी काहीतरी रस्त्यात चेंज झालेलं दिसतं. अं, की अं, म्हणजे घरं नवीन बांधली कुठं रस्ते चांगले झाले, कुठं काहीतरी वेगळं, असं प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन, प्रत्येक वेळेस काहीतरी, म्हणजे सहा महिन्यात काहीतरी श- नवीन होत आहे असंच आपल्याला बघायला भेटतं नाही का, जेव्हा ज्या वेळेस आपण जातो तेव्हा. गेल्या वेळेस जेव्हा आपण आलो होतो बघा तेव्हा एवढी दुकानं वगैरे नव्हती रस्त्याला की नाही, असं म्हणजे मोजकीच दुकानं होती आणि आता भरपूर हॉटेल वगैरे झाले.
गावा साईडला आलं की असं थोडी शेती हे ते बघून भारी वाटत नाही का शहरात असं इकडं नसतं, पण इकडं दोन्ही साईडला म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेती शेती आहे फक्त. ऊसाचे मळे, ऊसाचे मळे, ज्वारीची कणसं आली आहे मस्त.
तुला पण सांगतो, तुझ्या आता कधीच न्यूट्रल करून चालवायची नाही गाडी.
हा, आम्ही नाही बंद करत.
नाही नाही, कंट्रोल होत नाही गाडी.
ऊन आहे बाहेर भरपूर आणि आम्ही आता ऊसाचा रस प्यायला बसलोय. मम्मीचा पिऊन झाला फटक्यात <laughs> झटक्यात.
संपलं.
तर
असं काही हात वर कर आला उसाचा.
आता मी पण पिते.
द्या दुनियाला.
या रस प्यायला सगळेजण.
गरम नाही केलं. पाणी गरम आहे ते.
आम्ही आंबा घाटात आहोत आणि बघा इथं कसे ढग भरलेले दिसतात सगळे आणि तिकडे मोकळे. आता घरी फोन केला होता तर तिकडे पाऊस पडतोय आणि इकडे पाऊस नाही पडत आहे. म्हणजे इथं पण थोड्या वेळाने पाऊस येणार आहे. मध्येच ऊन आहे, मध्येच सावली आहे, इथे ढग भरलेत. रस आंबा घाटाच्या अलीकडचा जो रस्ता आहे ना तो आता त्याचं काम चालू आहे, तर जवळजवळ दहा किलोमीटरचा रस्ता तरी काम चालू आहे. तर सगळे तिथले रस्ते आता खराब आहेत, म्हणजे नाही का ट्रॅव्हलिंगसाठी खूप बॅक पेन वगैरे होतं. जर कोणी येणार असेल तर सोबत आपल्या वयस्कर वगैरे माणसांना सहसा त्या रस्त्याने येणं टाळा, कारण का रस्ता खराब आहे ह्यासाठी एवढंच. तो जेव्हा चांगला होईल ना तेव्हा भारी वाटेल.
तेव्हा चांगलं, तेव्हाच येतो.
हां, चांगला मोठा रोड होणार आहे, दोन पदरीना भरपूर मोठ्या रस्त्याचं काम चालू आहे ते. तर चला आता आम्ही पुढे निघतो.
ए बॅग पडली.
तर फायनली आता आम्ही आता घरी पोहोचलो आणि ही रिद्धी आम्हाला बघून पळत पळत घरी चालली आहे सांगायला.
हा, इथंच आहे का आपलं घर? इथंच आहे. जरा राहू दे आधी इथं साईडला लावा.
अरे चप्पल उडवली.
इथं.
तर काल सकाळी आम्ही सहा वाजता निघालो होतो आणि इकडे यायला आम्हाला खूप लेट झाला, कारण का मधला रस्ता खराब होता, त्यामुळे थोडं ट्रॅव्हलिंगला लेट झाला आणि मी खूप दमले होते, तर व्हिडिओच एंड केला नाही. तर तुम्ही बघितला की आम्ही प्रवासात किती मज्जा केली, काय काय खाल्लं पिल्लं आणि आम्हाला बघून रिद्धीची रिॲक्शन कशी होती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि हा आमचा चिरू जो आम्ही आलो तेव्हा क्रिकेट खेळायला गेला होता, त्यामुळे तो व्हिडिओमध्ये नव्हता आणि फक्त रिद्धीलाच कॅप्चर केलं. तर आजचा व्हिडिओ हा एंड करणार आहे.
तर गाईज, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आम्हाला पुढे.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.